अगदी असं म्हटलं जातं सर की युद्ध हे जितकं सामरिक पातळीवर लढलं जातं तितकंच ते मानसिक स्तरावर सुद्धा लढलं जात असतं आणि त्यामुळेच काल रात्रभरात आपल्याला माहिती आहे की पाकिस्तानच्या महत्त्वाच्या शहरांवर एक धडक कारवाई झाली. या धडक कारवाईचा काय सामरिक आणि मानसिक परिणाम झाला असेल पाकिस्तानवर?
आपण जे पाकिस्तानच्या शहरावरती हल्ला केला तर लाहोर हे पाकिस्तानचं नंबर दोनचं शहर आहे. रावळपिंडी जी आहे ती त्यांची राजधानी आहे आणि कराची जे आहे हे त्यांचं आर्थिक राजधानी आहे, जशी मुंबई आपली आर्थिक राजधानी आहे. आपण जर पाकिस्तानचे टीव्ही चॅनल बघत असाल तर आपल्याला असं दिसतं की त्या तीन शहरामध्ये आता कुठल्याही प्रकारची वाहतूक होत नाहीये, लोक पळापळ करतायत, म्हणजे तिथे अतिशय गोंधळाचं वातावरण आहे आणि काय होतंय त्यांना कळत नाहीये. दुसरी महत्वाची बाब अशी की आपण हे युद्ध आतापर्यंत जे लढत होतो ते आपण पाकिस्तानी ऑक्युपाईड काश्मीरमध्ये म्हणजे एल ओ सीच्या समोर करत होतो. आता जो लाहोरवरती हल्ला झाला, आपण नकाशा बघाल तर लाहोर हे आपला जो पंजाब प्रांत आहे किंवा आपलं जे अमृतसरचं शहर आहे त्याच्या अपोजिट आहे. म्हणजे आता युद्धाची व्याप्ती वाढवून आपण पंजाब जे पाकिस्तानचं हृदय आहे, पाकिस्तानचं हार्ट आहे, त्यांच्यावरती हल्ले करतो आहे. तर त्याच्यामुळे पाकिस्तानला अत्यंत मोठा धक्का बसलेला आहे. तर त्याच्यामुळे पाकिस्तानच्या माणसांचं तर मनोबल खराब होतच, परंतु अशा पण बातम्या येत आहेत की शाहबाज शरीफ त्यांचे जे राजकीय प्रमुख आहेत ते जगाला विनंती करतायत की युद्ध थांबवण्याचा प्रयत्न करा, परंतु भारत मात्र आता थांबायला तयार नाही. जोपर्यंत आम्ही स्वतः करताय की आमच्यासमोर जे ध्येय ठेवलेलं आहे, दहशतवादी बर्बाद करणं, पाकिस्तानची क्षमता बर्बाद करणं आणि पाकिस्तानचे जमलं तर तुकडे करणं, तोपर्यंत आपले हे ऑब्जेक्टिव्ह होत म्हणजे पूर्णपणे आपण अचीव करत नाही तोपर्यंत आपण थांबणार नाही. आणि आपण मानसिक दबाव काय, आर्थिक दबाव काय, पाणी थांबवणं काय किंवा इतर पद्धतीचा दबाव काय, हे आपण टाकतच राहू. आणि पाकिस्तानला थ्री फ्रंट वॉर लढायला आपण भाग पाडतोय. एक तर ते भारतीय सीमेवरती तर लढतच आहेत, ते अफगाणिस्तान सीमेवरती सुद्धा लढतायत आणि याच्याशिवाय त्यांच्यावरती बलुचिस्तानचे हल्ले हे जास्त वाढलेले आहेत. कालच त्यांचे दहा सैनिक या हल्ल्यामध्ये मारले गेले आहेत. म्हणजे आपण पाकिस्तानला थ्री फ्रंट वॉर लढण्याकरता भाग पाडलेला आहे. त्यामुळे मला खात्री आहे की येणाऱ्या दिवसामध्ये त्यांचं नुकसान अजून वाढेल आणि त्यांची युद्ध करण्याची जी क्षमता आहे ती अजून कमी होईल.
अगदी. आणि भारत पहिल्यापासून हेच सांगतो की आमची ही प्रत्युत्तरादाखल केलेली चढाई आहे, this is retaliation not escalation, हे आपण अगदी पहिले.